जय भीम, जय संविधान. बाबासाहेब महात्मा गांधींना कधीच महात्मा गांधी म्हणायचे नाही, कारण बाबासाहेबांनी महात्मा गांधींना चांगल्या रीतीनं ओळखलं होतं, त्यांना जवळून त्यांच्या सगळ्या गोष्टी जाणलेल्या होत्या. बाबासाहेब नेहमी गांधींना म्हणायचे का महात्मा गांधी एक शातीर राजनेता आहे, एक धूर्त राजनेता आहे, ते महात्मा नाही आहे, हे बाबासाहेब स्पष्टपणे म्हणायचे. कारण महात्मा गांधींनी अस्पृश्यांना कधीच त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्कासाठी प्रयत्न केले नव्हते. एवढंच नाही की जे बाबासाहेब करायचे त्यामध्ये सुद्धा अडथळा आणायचे. आपल्याला खूप चांगल्या रीतीनं माहीत आहे गोलमेज परिषदमध्ये, गोलमेज परिषदही आपण ऐकलेली आहे आणि बऱ्याच लोकांना या गोष्टीचं माहीत नाही का गोलमेज परिषदमध्ये नेमकं काय झाले. त्यावेळेस ब्रिटिश सरकार होते आणि त्यावेळेसचे ब्रिटिश पंतप्रधान यांना बाबासाहेबांनी अस्पृश्य समाजावर जो काय अन्याय अत्याचार होतो, त्यांना कुठल्याही गोष्टीचा अधिकार नाही, त्यांना कुठल्याही गोष्टीचा हक्क नाही आणि त्यांना एक गुलाम म्हणून वापरल्या जाते, असं बाबासाहेबांनी ज्यावेळेस जे जे अन्याय होत होते अस्पृश्यावर ते सगळे मुद्देसूद ब्रिटिश पंतप्रधानांना सांगितल्यानंतर ब्रिटिश पंतप्रधानांना बाबासाहेबांच्या हरेक मुद्द्यावर आणि हरेक गोष्टीवर खात्री पटली, कारण का बाबासाहेबांनी तशा प्रकारचे ब्रिटिश पंतप्रधानासमोर मुद्दे मांडले होते. पण हे मुद्दे महात्मा गांधींनी खोडून काढले. महात्मा गांधींचं असं म्हणणं होतं की जे आंबेडकर म्हणत आहे ते चुकीचं आहे, कारण का बाबासाहेबांनी जे मुद्दे मांडले नुसते मुद्देच नाही मांडले, त्यासोबत बाबासाहेबांनी ब्रिटिश सरकारकडून एक अधिकार मागितलेला होता, जे स्वतंत्र हक्क आणि अधिकारासाठी, जे की आता जे राजकारण चालू आहे त्या राजकारणामध्ये एक भीतीचं वातावरण आहे. आपल्या सामान्य लोकांच्या शब्दात मी सांगते, मला तेवढ्या मोठ्या मोठ्या राजकारणाची बोलीभाषा नाही हे करायचं आहे, पण आताचं जे चित्र आहे राजकारण आणि दुनियादारीमध्ये गुंडागिर्दी याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. पण बाबासाहेबांनी त्यावेळेस राजकारणात असा व्यक्ती जायला हवं आणि राजकारणाची ही ब्रिटिश सरकारकडून मागणी केली होती की अस्पृश्य समाजामधले अस्पृश्यच एक व्यक्ती निवडेल आणि त्याच्यासाठी अस्पृश्यच वोट देईल आणि तो त्याला बांधील राहील त्या समाजाला, कारण का ज्या व्यक्तीला अस्पृश्य वोट देऊन निवडून आणेल लोकसभा विधानसभामध्ये, ते या अस्पृश्य लोकांचे कामं करेल. अशा प्रकारचं बाबासाहेबांनी ब्रिटिश सरकारकडून मागवून घेतलं एक प्रकारचं बक्षीस म्हणून ब्रिटिश सरकारने त्या गोष्टी मान्य केल्या. पण गांधींनी या गोष्टीसाठी विरोध केला. गांधींनी त्याच्यानंतर खूप पत्रव्यवहार करून ह्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे म्हणून ब्रिटिश सरकारकडे केल्या. पण तरीही ब्रिटिश सरकारने त्यांच्या सगळ्या गोष्टी धुडकावून लावल्या. गांधीला स्पष्टपणे ब्रिटिश सरकारने म्हटलं की तुम्ही जे सांगत आहात ते तथ्यहीन आहे. गांधींनी जेवढा प्रयत्न करायचा तेवढं केल्याच्या नंतर मग गांधींनी खेळी केली की आता जर ह्या गोष्टी आंबेडकरांना अस्पृश्य समाजासाठी जर लागू होईल तर मी आमरण उपोषण करेल. आणि हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे की पुणे करार हाच तो पुणे करार म्हणून आपल्या सगळ्याच्या ओळखीचा माहितीत आहे की त्या पिरियडला गांधींनी अस्पृश्य समाजांना त्यांना हक्क अधिकार नाही मिळायला पाहिजे म्हणून आमरण उपोषण केलं होतं. आपल्याला हे चांगल्या रीतीनं आठवते की गांधींनी कुठेच कधीच इंग्रजांनी भारत सोडायला पाहिजे म्हणून आमरण उपोषण नाही केलं, पण अस्पृश्य समाजासाठी समाजांना हक्क आणि अधिकार नाही मिळायला पाहिजे म्हणून आमरण उपोषण केलेलं होतं. आणि एवढंच नाही तर साहजिकच आहे त्यावेळेसही गांधींना एक मोठा नेता म्हणून मानायचे तर बाबासाहेबांवर खूप काही प्रेशर आलेलं होतं, सामाजिक, भावनिक आणि सगळ्याच रीतीनं मारायच्या धमक्या की हे जी मागणी बाबासाहेबांनी मागलेली आहे आणि मागितलीच्या नंतर जे ब्रिटिश सरकारनं दिलेली आहे त्या मागण्या योग्य नाही म्हणून आपल्या देशात बाबासाहेबांवर खूप काही दडपण आलं आणि खूप काही मारायच्या धमक्या पण दिल्या. आणि त्यातमध्ये महात्मा गांधींनी जे आमरण उपोषण केलं त्या पिरियडला तर सळो का पळो बाबासाहेबांच्या चहूबाजूकडे झालेलं होतं की महात्मा गांधी जर कशानं काय जर झालं या आमरण उपोषणमध्ये तर त्यामध्ये बाबासाहेबांना सगळा दोष देण्यात येईल. अशा अशा प्रकारचे भावनिक आणि सामाजिक सगळ्या सगळ्या गोष्टीने बाबासाहेबांवर एक प्रेशर आणलं होतं. पण बाबासाहेब आपल्या मुद्द्यावर ठाम होते. बाबासाहेबांनी स्पष्टपणे म्हटलेलं होतं का हे माझ्या समाजाचा अधिकार आहे, हे माझ्या समाजाचा हक्काचं आहे, यामध्ये मी कुठलाही फेरबदल करणार नाही आहे. पण एवढं सगळं झाल्याच्यानंतर बाबासाहेबांवर अशा प्रकारचं प्रेशर आणलं का जर महात्मा गांधींना कशानं काय जर झालं तर आम्ही तुमच्या समाजाला एवढं टॉर्चर करू का त्याच आगीमध्ये होरपळून काढू. आणि या गोष्टीचं चांगल्या रीतीनं कल्पना होती बाबासाहेबांना का हे उच्चवर्णीय लोक माझ्या समाजाला त्रास देतील.
तर मग आणि त्याच पिरियडमध्ये बाबासाहेब कुठल्याही क्षणी ऐकायला तयार नसताना मग कस्तुरबा गांधींनीसुद्धा बाबासाहेबांसमोर पदर पसरवला की बाबासाहेब माझे पती आहे, हे तुम्हीच वाचवू शकता आणि पुणे करारावर सही करा म्हणून. तर मग त्यावेळेस बाबासाहेबांना एकतर बाबासाहेब महिलांचा अपमान पण करत नव्हते आणि बाबासाहेबांचं नेहमी म्हणणं होतं की ज्या राष्ट्राची प्रगती तिथे त्या महिलांचे जर प्रगती होत असेल तरच त्या राष्ट्राची प्रगती होते. म्हणजे बाबासाहेब जे शब्दात बोलत होते ते बाबासाहेबाच्या कर्तव्यातसुद्धा होते. एक प्रकारच्या बाबासाहेबांना समाजाची काळजी आणि दुसऱ्या प्रकारे कस्तुरबा गांधींनी बाबासाहेबांसमोर पदर पसरवला होता आपल्या पतीचे भीक मागण्यासाठी, नाहीतर मी विधवा होऊन जाईन बाबासाहेब म्हणून. त्यावेळेस बाबासाहेब मग महात्मा गांधीकडे गेले आणि महात्मा गांधीकडून मग ठीक आहे, ह्या गोष्टी नाही तुम्हाला, म्हणजे आमचा समाज आमच्या व्यक्तीला निवडून आणि आमच्या व्यक्तीचेच ते कामं करेल, ह्या गोष्टीला जर तुमची मान्यता नाही तर मग आमच्या समाजाला आरक्षण हवं आहे. अशा अशा प्रकारचे बरेच असे मुद्दे बाबासाहेबांनी महात्मा गांधीकडून वधून घेतल्याच्या नंतर पुणे करारावर सही केली. असे बाबासाहेब होते. आणि ह्याच गोष्टीवरून मग बाबासाहेब महात्मा गांधीला म्हणायचे की हे गांधी कोणी महात्मा नाही आहे, गांधी एक शातीर धूर्त राजनेता आहे, जे त्यांना कायमस्वरूपी जातीभेद आणि वर्णव्यवस्था हेच कायमस्वरूपी ठेवायचं आहे आणि एवढ्यानं अस्पृश्यच नाही तर पूर्ण देशाचंसुद्धा याच्यामुळे नुकसान होत आहे. त्याच्यामुळे बाबासाहेब गांधींना कधीही महात्मा म्हणत नव्हते. आणि अशाच ह्याच विषयाची आणखी आपण गोष्टी करणारच आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. कसा व्हिडिओ वाटला तर नक्की कमेंट करून सांगाल. आणि आपल्या या चॅनलवर बाबासाहेबांच्याच विचारावरच्या व्हिडिओ राहणार आहे आणि जसजशी मला माहिती मिळेल तसतशी मी आपल्यासोबत शेअर करत जाईल. तर नक्की मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. जय भीम, जय संविधान.